नमो बुद्धाय, जय भीम. मित्रहो, एकोणीसाव्या शतकातील भारत हा अंधश्रद्धा, जातीभेद, स्त्री अवहेलना आणि अशिक्षणाने ग्रासलेला समाज होता. स्त्रियांना शिक्षण घेणे पाप समजले जात होते. अशा काळात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला आणि इतिहासाला एक नवे वळण मिळाले. त्याच स्त्री शिक्षणाची जननी, विचार, संघर्ष, समता आणि शिक्षणाची क्रांती घडवून आणणाऱ्या सावित्रीबाईंच्या विचारांना आचरणात आणूया. शिक्षणाचा दिवा प्रत्येक घरात पेटवूया आणि खऱ्या अर्थाने समतावादी समाज घडवूया. तर चला मग बघूया भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची अल्पशा माहिती प्रश्नावलीमधून.
प्रश्न क्रमांक एक. तीन जानेवारी हा दिवस कशासाठी साजरा केला जातो? एक. शिक्षक दिन. दोन. महिला दिन. तीन. सावित्रीबाई फुले जयंती. चार. शिक्षण दिन. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले जयंती. तीन जानेवारी हा दिवस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला, ज्यांनी पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत मुलींसाठी शाळा उघडल्या आणि महिलांच्या हक्कांसाठी लढा दिला, ज्यांना भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाज सुधारक म्हणून ओळखले जाते. या दिवशी महाराष्ट्रामध्ये बालिका दिन किंवा महिला शिक्षण दिन म्हणून मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. तीन जानेवारी हा दिवस मुख्यत्वे सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आणि महिला शिक्षणाला समर्पित केला जातो.
प्रश्न क्रमांक दोन. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी आणि कुठे झाला? एक. एक जानेवारी अठराशे एकतीस. दोन. तीन जानेवारी अठराशे एकतीस. तीन. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. चार. पंधरा ऑगस्ट अठराशे एकतीस. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन जानेवारी अठराशे एकतीस. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव, सातारा जिल्हा येथे झाला आणि त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात, ज्यांनी महात्मा फुले यांच्यासोबत शिक्षण आणि स्त्री हक्कांसाठी मोठे कार्य केले. त्यांनी ज्योतिराव फुले यांच्यासोबत मुलींसाठी शाळा उघडून महिला शिक्षणाचा पाया रचला आणि त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते.
प्रश्न क्रमांक तीन. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? एक. रमाबाई रानडे. दोन. पंडिता रमाबाई. तीन. सावित्रीबाई फुले. चार. फातिमा शेख.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले ह्या होत्या, ज्यांनी पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा उघडली आणि स्त्री शिक्षणाचे मार्ग मोकळे करून दिले. त्या एक समाज सुधारक, शिक्षिका आणि कवयित्रीही होत्या. सावित्रीबाईंनी महिलांचे हक्क सुधारण्यात आणि सामाजिक सुधारणांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी भिडेवाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली, शिक्षणाचे प्रशिक्षण घेतले आणि पहिल्या व्यावसायिक प्रशिक्षित महिला मुख्याध्यापिका बनल्या. बालविवाह आणि सतीप्रथेसारख्या अनिष्ट प्रथांविरुद्ध लढा दिला आणि विधवा पुनर्विवाहाचे समर्थन केले. त्यांच्या कार्यामुळे आधुनिक भारतातील सामाजिक न्याय आणि महिला सक्षमीकरण चळवळींना प्रेरणा मिळाली.
प्रश्न क्रमांक चार. सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा कुठे सुरू केली? एक मुंबई, दोन सातारा, तीन पुणे भिडेवाडा, चार नागपूर. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुणे भिडेवाडा. सावित्रीबाईंना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. सावित्रीबाई आणि त्यांचे पती हे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. या दोघांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली. ही शाळा भारतातील स्त्री शिक्षणाच्या इतिहासातील पहिली पायरी मानली जाते.
प्रश्न क्रमांक पाच. सावित्रीबाई फुले यांचे पती कोण होते? एक महात्मा गांधी, दोन महात्मा ज्योतिबा फुले, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार गोपाळ कृष्ण गोखले. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महात्मा ज्योतिबा फुले. सावित्रीबाई फुले यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले होते, ज्यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक सुधारणांसाठी मोठे कार्य केले. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी एकत्र येऊन शिक्षण आणि स्त्रियांचे हक्क या क्षेत्रात क्रांती घडवली. ज्योतिराव फुले हे स्वतः एक समाज सुधारक होते आणि सावित्रीबाईंना त्यांनी शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले, ज्यामुळे त्या भारतातील पहिल्या प्रशिक्षित शिक्षिका बनल्या.
प्रश्न क्रमांक सहा. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासोबत कोणत्या समाजघटकांसाठी कार्य केले? एक दलित व मागास वर्ग, दोन फक्त पुरुष, तीन केवळ श्रीमंत वर्ग, चार परदेशी लोक.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दलित व मागासवर्ग. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासोबतच दलित, शूद्र आणि मागासलेल्या समाजासाठी कार्य केले. त्यांनी जातीभेद आणि लिंगभेद संपवण्यासाठी, बालविवाह व सतीप्रथा विरोधी लढ्यासाठी, विधवा पुनर्विवाहासाठी आणि अस्पृश्यता निवारणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. तसेच विधवा आणि पीडित महिलांसाठी आश्रयस्थान, बालहत्या प्रतिबंधक गृह उघडले आणि सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सामाजिक समानतेचा प्रचार केला. स्त्रियांच्या हक्कांसाठी, शिक्षणासाठी आणि त्यांना समाजातील बंधनातून मुक्त करण्यासाठी त्यांचे कार्य होते. उच्च जातीय वर्चस्वाला आव्हान देत त्यांनी शूद्र आणि अस्पृश्य मानल्या गेलेल्या समाजाला शिक्षण आणि समान हक्क मिळावेत यासाठी काम केले. मुलींसाठी शाळा उघडल्या, तसेच दलित मुलांसाठीही शाळा सुरू केल्या. बालविवाह, सतीप्रथा, विधवांना डोक्यावरचे केस काढणे, केशपन यांसारख्या कुप्रथांविरुद्ध आवाज उठवला. महात्मा फुले यांच्यासोबत सत्यशोधक समाजाची स्थापना करून सामाजिक समतेचा प्रचार केला. महिला सेवा मंडळ माध्यमातून महिलांना एकत्र आणून त्यांच्या हक्कांसाठी जागरूकता निर्माण केली. बलात्कार पीडित आणि गर्भवती महिलांना आश्रय देण्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह हे केंद्र सुरू केले, जेणेकरून बालहत्येसारख्या घटना टाळता येतील. प्लेगच्या साथीत त्यांनी रुग्णांची सेवा केली, ज्यातून त्यांचे मानवतावादी कार्य दिसून येते. प्रश्न क्रमांक सात. सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला काव्यसंग्रह कोणता? एक, गुलामगिरी. दोन, स्त्री पुरुष तुलना. तीन, शेतकऱ्याचा आसूड. चार, काव्यफुले. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, काव्यफुले. सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला प्रमुख काव्यसंग्रह काव्यफुले हा आहे, जो अठराशे चौपन्नमध्ये प्रकाशित झाला आणि यात त्यांनी स्त्रियांच्या उन्नती आणि सामाजिक समानतेबद्दल विचार मांडले आहेत. या व्यतिरिक्त बावनकशी सुबोध रत्नाकर हा त्यांचा दुसरा महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्यात त्यांचे काव्य आणि विचार आढळतात. काव्यफुले हा भारतातील पहिल्या महिला कवी म्हणून त्यांना ओळख देणारा काव्यसंग्रह आहे, ज्यात स्त्री शिक्षण, जातीभेद आणि सामाजिक सुधारणांवर भाष्य आहे. बावनकशी सुबोध रत्नाकर हा देखील त्यांचा एक महत्त्वाचा काव्यग्रंथ आहे, ज्यातून त्यांचे सामाजिक विचार स्पष्ट होतात. त्यांनी ज्योतिबांची भाषणे संपादित केली, तसेच स्वतःची भाषणे आणि ज्योतिबा फुले यांच्यावर लिहिलेले चरित्रही प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक आठ. सावित्रीबाई फुले यांना क्रांतीज्योती का म्हटले जाते? एक, राजकारणामुळे. दोन, शिक्षण व समाज सुधारणेतील क्रांतिकारी कार्यामुळे. तीन, सैन्यातील कार्यामुळे. चार, लेखनामुळे.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शिक्षण व समाज सुधारणेतील क्रांतिकारी कार्यामुळे. सावित्रीबाई फुले यांना क्रांतीज्योती म्हटले जाते, कारण त्यांनी भारतातील स्त्रिया आणि दलितांच्या शिक्षणासाठी, हक्कांसाठी आणि सामाजिक समानतेसाठी क्रांतिकारी कार्य केले. त्या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या, मुलींसाठी शाळा उघडल्या, समाजात रूढ असलेल्या जातीय आणि लिंगभेदावर आधारित विषमतेविरुद्ध आवाज उठवला आणि शिक्षणातून समाजाला जागृत करून क्रांतीची ज्योत प्रज्वलित केली. सावित्रीबाईंनी त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांती घडवली, म्हणून त्यांना क्रांतीज्योती म्हणतात. त्यांनी स्त्रिया आणि समाजातील उपेक्षित घटकांना शिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवले, ज्यामुळे समाजात मोठे परिवर्तन घडले. बालविवाह, सतीप्रथा आणि जातीय भेदभावासारख्या सामाजिक कुप्रथांविरुद्ध त्यांनी आवाज उठवला आणि महिलांच्या हक्कांसाठी लढल्या. त्यांच्या कार्यामुळे स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया रचला गेला आणि आजही त्या अनेक महिलांसाठी प्रेरणास्थान आहेत. म्हणून त्या क्रांतीची ज्योत, लॅम्प ऑफ रेव्होल्युशन ठरल्या. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या, ज्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजाला नवी दिशा दिली. त्यांनी केलेल्या या अभूतपूर्व आणि क्रांतिकारी कार्यामुळे त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक नऊ. सावित्रीबाई फुले कोणत्या रोगग्रस्तांची सेवा करताना शहीद झाल्या? एक, कॉलेरा, दोन, प्लेग, तीन, क्षयरोग, चार, मलेरिया. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्लेग. सावित्रीबाई फुले प्लेग म्हणजेच ब्युबॉनिक प्लेग या गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांची सेवा करताना शहीद झाल्या. त्यांनी पुण्यात प्लेगची साथ पसरल्यावर रुग्णवाहिका चालवली आणि एका अस्पृश्य मुलाला पाठीवर घेऊन दवाखान्यात नेताना त्यांना प्लेगची लागण झाली, ज्यामुळे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. सावित्रीबाईंनी आपला दत्तक पुत्र यशवंत यांच्यासोबत मिळून प्लेगच्या रुग्णांसाठी दवाखाना उघडला आणि त्यांची सेवा केली. मुंडवा हे येथील महार लस्तीतील एका प्लेगच्या रुग्णाला दवाखान्यात आणताना त्यांना या आजाराची लागण झाली आणि त्यातच त्यांचे निधन झाले.
प्रश्न क्रमांक दहा. सावित्रीबाई फुले यांचे निधन कधी झाले? एक, दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव, दोन, तीन जानेवारी एकोणीसशे, तीन, सव्वीस नोव्हेंबर अठराशे सत्त्याण्णव, चार, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव. सावित्रीबाई फुले यांचे निधन दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी झाले. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाज सुधारक होत्या, ज्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी मोठे कार्य केले. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस, नायगाव, सातारा जिल्हा, महाराष्ट्र येथे झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव, पुणे, महाराष्ट्र. प्लेगच्या साथीच्या काळात सेवा करताना त्यांना प्लेगची लागण झाली आणि त्यांचा मृत्यू झाला. मित्र हो, आज आपण ज्या स्त्रिया डॉक्टर, शिक्षक, अधिकारी, शास्त्रज्ञ म्हणून पाहतो, त्या वाटेचा पाया सावित्रीबाई फुले यांनी घातला आहे. सावित्रीबाई फक्त केवळ एका व्यक्तीचे नाव नाहीत, तर त्या म्हणजे विचार, संघर्ष, समता आणि शिक्षणाची क्रांती आहेत. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना अवश्य शेअरही करा. जय क्रांतीज्योती, जय सावित्रीबाई, जय भीम, जय बुद्धाय.